ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर बेल वाजवून सबस्क्राईब करा, लाईक करा व अपडेट. नाशिक मखमलाबाद दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस रोजी मनपा शाळा क्रमांक चौदा व पंधरा मखमलाबाद या शाळेत विद्यार्थी सुरक्षा विषयक उद्बोधन कार्यशाळा आयोजित करण्यात आली. यावेळी म्हसरूळ पोलीस स्टेशनचे सब पोलीस निरीक्षक अतुलकुमार डहाके यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मनपा शाळा क्रमांक चौदाचे मुख्याध्यापक बाजीराव झाडे व मनपा शाळा क्रमांक पंधराच्या मुख्याध्यापिका जयश्री आथरे उपस्थित होते. याप्रसंगी पोलीस निरीक्षक Dahake good touch, bad touch, cyber सुरक्षा याबाबत विद्यार्थी सुरक्षेचे मार्गदर्शनपर धडे देण्यात आले. विद्यार्थी विद्यार्थ्यांनी आपत्कालीन परिस्थितीत कशा पद्धतीने प्रतिकार करायचा याबाबतही सूचना केली. यावेळी पो महिला पोलीस अंमलदार माया कांबडी, माधुरी चौरे, जयश्री अलबाड, पोलीस हवालदार दीपक अरगडे, पोलीस अंमलदार योगेश पवार तसेच दामिनी पथक प्रमुख माया गवळी व पथकातील महिला सदस्यांनी देखील संरक्षणाबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पंकज पवार यांनी केलंय. कार्यशाळेच्या समारोप प्रसंगी सर्व पोलीस अधिकारी यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सदर उद्बोधन कार्यशाळेप्रसंगी मनपा शाळा क्रमांक चौदाचे शोभा साबळे, रोहिणी आहेर, विनायक मते, शिवाजी ठाकरे, प्रकाश बागुल, नामदेव चौरे, वृषाली अहिरे, मनीषा राणे, संगीता मोले तर मनपा शाळा क्रमांक पंधराचे देविदास महाजन, हेमंत पाटील, संगीता पाटील, किसन ठाकरे, कल्पना प्रतिभा वाटपाडे, सुरेखा कदम, अर्चना तिटकारे, राहुल चौधरी, प्रकाश बहिरम इत्यादी सर्व शिक्षकांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी डॉक्टर संदीप काकड, नाशिक.